मित्रांनो, आपण आलो होतो महादेवाच्या मंदिरामध्ये. श्री क्षेत्र निर्झनेश्वर महादेव मंदिर अहिल्यानगरमधलं एक प्रसिद्ध मंदिर प्राचीन काळापासून आहे. तर संगमनेर तालुक्यामधलं हे श्री क्षेत्र निर्झनेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आलो होतो दर्शनासाठी. तुम्ही पण एकदा अवश्य या मंदिराला भेट द्या. हे मंदिर खूप जुनं आहे, अति प्राचीन काळापासून हे मंदिर आहे. डिप्रेशनमध्ये या मंदिराची माहिती दिलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. खूप भारी मंदिर आहे. एकदा अवश्य या मंदिराला तुम्ही भेट द्या. मंदिर खूप छान आहे. तुम्ही पाहू शकता मंदिर परिसर खूप सुंदर आहे. शांत वातावरण आहे. झाडं खूप आहे मंदिरामध्ये. अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही एकदा या मंदिराला अवश्य भेट द्या. हर हर महादेव. शिवशंकर शंभो. श्री कपालेश्वर महादेव की जय. माता पार्वती की जय. गंगा गोदावरी माता की जय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. ओम नमः शिवाय.
योग योग खरं योग आहे.